DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. उपवडे, तालुका करवीर येथे अकरा वर्षीय बालकाला नेहमी डोकेदुखी व श्वासोश्वासाचा गेल्या दोन वर्षापासून त्रास होत होता. त्यामुळे त्याचे अभ्यासाकडे लक्ष लागत नसल्याची तक्रार तो आपल्या आईवडिलांकडे सतत करत होता. माही माह गेल्या सहा महिन्यापासून त्याला सतत थकवा येत होता. हा थकवा सतत वाढत चालल्याने त्याच्या वडिलांनी त्याला एका खाजगी रुग्णालयात दाखवले होते. त्याला दोनशे वीस शंभर एम एम एच जी इतका उच्च रक्तदाब होता. अशा उच्च रक्तदाबामुळे त्या रुग्णाला कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्याकडे पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. यावेळी डॉक्टर अक्षय बाफना, डॉक्टर मोरे आणि ज्येष्ठ रहिवासी डॉक्टर जाधव यांनी त्याची तपासणी केली असता त्याला उच्च रक्तदाब आणि खालच्या अंगात बी पीमध्ये फरक आढळून आला. वरच्या अंगात बी पी दोनशे वीस एकशे चार एम एच एच जी आणि खालच्या अंगात ऐंशी साठ एम एच जी होता आणि खालच्या अंगात अत्यंत कमकुवत पल्सेशन जाणवले. त्याचा टू डी इको केल्यावर इंटरेस्टेड आर्टिक आर्कचे निदान झाले, एक जन्मजात स्थिती ज्यामध्ये महाधमनीमध्ये अत्यंत गंभीर स्टेनोसिस ब्लॉक असतो. हृदयापासून शरीराच्या सर्व अवयवापर्यंत रक्तवाहिनीचे प्रमुख शुद्ध रक्त याचा परिणाम हाताच्या वरच्या भागात हाय बी पी होतो आणि शरीराच्या खालच्या अर्ध्या भागात कमी रक्तदाब असल्याने त्याचा सी टी एओर्टोग्राम डॉक्टर राहुल पाटील यांनी सी पी आर हॉस्पिटलमध्ये केला आणि महाधमनीच्या अत्यंत गंभीर कोआर्टेशनची पुष्टी केली, ज्यामध्ये नव्याण्णव पॉईंट नऊ ब्लॉकचा व्यत्यय आला. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना आणि डॉक्टर हार्दिक मोरे यांनी सी पी आर हॉस्पिटल कोल्हापूर येथे त्याच्या हार्ट टीमसह महाधमनीचे अत्यंत गंभीर कोआर्टेशन करण्याचा निर्णय घेतला. बारा मिमी बाय ते तेहतीस एम एम झेफिर एल स्टेंट बारा पेरिफेरल बलूनवरती क्रिम्प केला आणि तो फक्त चार एम एम लहान उजव्या पायाच्या रक्तवाहिनी आणि डाव्या हाताच्या तीन एम एम रक्तवाहिनी माध्यमातून स्टेंट लावला गेला. रक्तवाहिन्यांच्या आकारामुळे ही शस्त्रक्रिया करताना मोठी जोखीम होती. स्टेंटसह कोअर्थोप्लास्टी कोणत्याही टाक्याशिवाय यशस्वीरित्या केली गेली आणि वरच्या आणि खालच्या अंगामधील दाब जवळजवळ समतोल करून बी पी एकशे वीस ऐंशी एम एच एच जीपर्यंत खाली आला.
M J P J A Y योजनेअंतर्गत संपूर्ण ही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली. डीन डॉक्टर एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक doctor Mirgunde, doctor Sarvodaya, doctor Neelam, बालरोग विभाग भूलतज्ज्ञ डॉक्टर राहुल, डॉक्टर दीपक आणि doctor Akshay Bapna, H O D cardiology doctor Hardik More, सहाय्यक प्राध्यापक doctor Vidur, doctor Ajit Hange, doctor Adeep Shaikh, doctor Nikhil Gadade, doctor B Patil, doctor Mulla, doctor Deore, doctor Sphurti Jadhav, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंजे, वैष्णवी राजेंद्र, नर्सिंग विभागाच्या प्रमुख मधुरा जावडकर, प्रिया माने, श्रीकांत पाटील, पल्लवी खाडे, अमृता कराडे, सुनीता होणावार, अमृता रोहम, रेखा पाटील, सायली पवार, अमृता मेधा, अवधूत ओतारी आदींनी ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अशोक बाफना, हृदयरोग तज्ज्ञ, कोल्हापूर. काही मागच्या आठवड्यामध्ये एक आमच्याकडे एक बालक, अकरा वर्षाचा बाळक, त्याला डॉक्टर कोरे निपाणीचे पिडियाट्रिशियन आहेत, त्यांनी आमच्या पिडियाट्रिक डिपार्टमेंटला सी पी आर येथे डॉक्टर सर्वोदय यांच्याकडं रेफर केला होता, कारण त्याचं ब्लड प्रेशर खूप जास्त हाय राहायचा. अकरा वर्षासाठी ब्लड प्रेशर नॉर्मली शंभर ते एकशे दहा असायला पाहिजे वरचा, आणि खालचा जे ब्लड प्रेशर असतो तो स किमान एक साठ ते सत्तरच्या आसपास असायला पाहिजे. पण दुर्दैवाने ह्या बाळामध्ये तो ब्लड प्रेशर साधारणपणे दोनशे वीस होता व हातामधला ब्लड प्रेशर वरचा, आणि खालचा जे ब्लड प्रेशर असतो तो साधारणपणे एकशे दहा एकशे वीसच्या आसपास होता. आणि इंटरेस्टिंग असं होतं की त्याच्या म खालच्या भागाचा, बॉडीच्या खालच्या भाग म्हणजे जे आपला बेसिकली पायांचं जे ब्लड प्रेशर होता ते नुसता ऐंशी होता, जे बिलो लो होता. म्हणजे थोडक्यात अप्पर हाफ ऑफ the बॉडीचं blood pressure खूप जास्त होता आणि खालच्या भागाचा खूप कमी होता. त्याची ते आम्हाला रेफर केलं गेला. मी आणि माझे टीममेट्स डॉक्टर हार्दिक मोरे आणि डॉक्टर स्फूर्ती आणि तसंच डॉक्टर अजित, निखिल आणि आदिपनी हे डिटेलली पेशंट्सला इव्हॅल्युएट केला आणि आम्हाला एक जे रक्तवाहिनी, मुख्य रक्तवाहिनी असती, जे ज्याला एओटा म्हणतो, म्हणजे हे हृदय आहे, हे हृदयाच्या ह्या कप्प्यांमधून हे चार कप्पे जे असतात त्याच्यामधलं जे शुद्ध रक्त घेऊन जाणाऱ्या या कप्प्यामधून ही लाल ग्रंथीमधून पूर्ण शरीराला रक्तपुरवठा केला जातो. म्हणजे हे वरच्या भागाला तीन हे रक्तपुरवठा केला जाणार आणि हे मग खाली जाऊन पोटाला आणि पायाच्या धमन्यांना रक्तपुरवठा केला जातो. तर ह्या आमच्या तपासण्या आणि ह्याच्यामधून समजून आला की हे सो ह्याच्यामध्ये हा समजून येत होता की ही जी रक्तवाहिनी आहे, मुख्य रक्तवाहिनी जे पूर्ण शरीराला शुद्ध रक्त पुरवठा करत असती, त्या रक्तवाहिनीला इथं ती तुटली होती. म्हणजे ऑलमोस्ट इतकी जबरदस्त चेप होती की ऑलमोस्ट हे इंटरप्टेडसारखं झालं होतं. म्हणजे वरच्या भागाला आणि खालच्या जी नस निघते इथनं असं लांबडी, ती ती याच्यामध्ये कनेक्शन ऑलमोस्ट नाहीसारखं झाला असतं होता. आणि त्याच्यामुळंच त्या बालकाचं जर तपासणी आम्ही केली तर ना बॉडीच्या खालच्या भागाला त्याला डेव्हलपमेंट तेवढी झाली नव्हती, त्याच्या पायांची वाढ तेवढी झाली नव्हती, ग्रंथीचे जे पोटामधले पण ऑर्गन्स आहेत त्याच्यामध्ये पण एवढं ग्रोथ झालं नव्हता, पण आणि धमन्यांचे काही नस काहीच फील होत नव्हते. पण आमच्या भाषेमध्ये ह्याला very severe coarctation of aorta amounting to interruption असं म्हटलं जातो. हे एक साधारणपणे दहा हजार लोकांमध्ये, दहा ते पंधरा हजार लोकांमध्ये हे एक होण्याची शक्यता असती. पण इतकं टाईट ब्लॉकेज जे ऑलमोस्ट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ब्लॉक जे C T scan C P R hospital इथं करण्यात आला आणि तिथं डॉक्टर राहुल पाटील यांनी रिपोर्टिंग केलं आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण प्रूव्ह करून दाखवलं की almost ninety nine point ninety nine पर्सेंटसारखं block झालेलं आहे, ऑलमोस्ट इंटरप्शन झालं, म्हणजे तुटलेला सारखंच वाटत होता. सो आम्हाला चॅलेंज होता ह्या रक्तवाहिनीमधला कनेक्शन रिस्टोर करायचं आणि तसंच तिथं एक स्टेंट लावून जेणेकरून फ्युचरमध्ये त्याला परत असं प्रॉब्लेम होऊ नये, ते परत चेपू नये म्हणून तिथं एक आम्ही स्टेंट लावण्याचा हा निर्णय आमच्या टीमनं घेतला. आमचे heart surgeons doctor Bhupendra Patil, doctor Deore, doctor Majid Mulla यांनी सहकार्याच्यामुळं आम्ही म्हणजे बिनटाक्यावरून त्याच्या पायाच्या धमन्यातून आणि डाव्या हाताच्या नसातून ती नसचा वापर करून त्या दोघांच्या वरच्या नसाचा आणि खालच्या नसांचा कनेक्शन रिस्टोर केला आणि ते रिस्टोर केल्यानंतर त्याला तिथं आम्ही स्टेंट लावण्या न लावून घेतला. तर झायफर एल नावाचा स्टेंट बारा एम एमचा होता, बारा एम एमचा विड्थ आणि तेहतीस एम एमचा लेंथ. ह्या आम्ही बारा एम एमच्या ॲटलास बलूनवर त्याला क्रिम्प केला आणि ते पायाच्या धमन्यातून आणि हाताच्या डाव्या हाताच्या मदतीतून हे स्टेंट पहिला जागा निर्माण केली वरच्या आणि खालच्या धमनीमध्ये, त्याचं कनेक्शन रिस्टोर केला छोटे छोटे बलून्सनं डायलेट करून आणि त्याच्यानंतर मग पायातून ते मोठा स्टेंट घेऊन तिथं स्टेंट उघडला, जसं तो व्हिडिओमध्ये दिसायला येतो. ह्याच्यामुळं त्याचा ब्लड प्रेशर जे दोनशे वीस होता ते एकदम एकशे वीसवर आला. खालच्या भागाच्या बॉडीला पण ब्लड सप्लाय त्याच वेगानं व्हायला लागला जसं नॅचरली होतो ज्यांच्यामध्ये हे आजार नसतो. आज स सहावा दिवस आहे, पेशंटला आज डिस्चार्ज करण्यात आला. हे सगळं काही जी प्रोसिजर आम्ही बिनटाक्यावरून केली गेली, बिन अ, जास्त डीप भूल न देता ज्या भूलतज्ञ डॉक्टर राहुल आणि डॉक्टर दीपक आणि त्यांची टीमने आम्हाला मदत केली आणि तसंच लहान मुलांचे डॉक्टर डॉक्टर सर्वोदय, डॉक्टर नीलम खोत ही यांची पूर्ण टीम ज्यांनी हेल्प केली, यांच्या ह्या मदतीतून आम्हाला हे केस अ, व्यवस्थित पार पाडण्यात आली आणि आज पेशंटला डिस्चार्ज पण करण्यात आला. अ, अ, ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सहकार्य जे लाभलं आहे आम्हाला त्याच्यात डॉक्टर आमचे डीन अधिष्ठाता डॉक्टर मोरे आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिरगुंडे सर यांच्यामुळं आम्हाला हे स्टेंट लवकरात लवकर उपलब्ध करून भेटण्यात आलं. हे पूर्ण प्रोसिजर महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत मोफतमध्ये करण्यात आली सी पी आर हॉस्पिटल अ, कोल्हापूर येथे. धन्यवाद.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.